अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. प्रेमळ स्वामी भक्तांनो, बंधन नाही स्वामी नामाला, अंत नाही स्वामी कृपेला. कुठेही कसेही घ्यावे स्वामी नाम, राहतील स्वामी पाठीशी ठाम. जो माझे अनन्य भावाने भक्ती करतो त्याच्या योगक्षेम मी स्वतः चालवतो. बाळा, भिवू नकोस, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. सर्व जग असा विचार करत आहे की हा देवाचा ऑनलाईन आलेला संदेश खोटारडा आहे आणि याकडे ते दुर्लक्ष करतात. आणि जे दुर्लक्ष करत नाही ते लोक संदेश अपूर्ण सोडतात आणि बरेच काही स्वामींचे प्रिय भक्त संपूर्ण संदेश ऐकतात, त्यांना साक्षात आशीर्वाद देऊन स्वामी जातात. कदाचित तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. तुम्ही हा संदेश शुद्ध मनाने आणि थोडे कष्ट घेऊन ऐका. माझ्या बाळा, जर तुझ्या आयुष्यातील 5 मिनिटे मला जर the less तर कदाचित मी तुला पुढची 21 वर्षे सुखाची देऊ शकतो. कदाचित मी या पुढील 5 मिनिटांमध्ये तुमचे जीवन सुधारू शकतो. आजच्या या संदेशाला शेवटपर्यंत ऐक आणि जो हा संदेश शेवटपर्यंत ऐकेल तो नक्कीच भाग्यवान ठरेल. आणि जर का त्याऐवजी हा संदेश तुम्ही अर्धवट सोडला आणि याकडे दुर्लक्ष केले तर तुमच्या जीवनातील मौल्यवान स्वामींची साथ तुम्ही गमावू शकता. म्हणून आता हा संदेश पूर्ण ऐकायचे आहे की अर्धवट सोडायचे आहे हे संपूर्ण तुमच्यावर आहे. होय बाळा, मला माहीत आहे की तुझं माझ्यावर खूप प्रेम आहे आणि हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकशील अशी मला खात्री आहे. तू जेव्हा जेव्हा जीवनासाठी माझ्याकडे याचना केली आहेस, आनंदासाठी माझ्याकडे मागणी घातली आहेस, तेव्हा तेव्हा माझ्याकडून मी एक खजिना तुला प्रदान केला आहे. सर्व चांगल्या गोष्टींचा समावेश तुझ्या आयुष्यात होत आहे. त्यामुळे हार मानू नकोस. या जगाने जरी तुला दुखावले असले तरी तू माझ्यावरती विश्वास ठेव. बाळा, मी तुझ्यावरती खूप प्रेम करतो.
माझा धावा करत आहेस, माझे स्मरण करत आहे, तर त्या क्षणाला मी तुझ्यापर्यंत आलो आहे. ते तुझ्या हाकेला ऐकून, तुझे स्मरण ऐकून आलो आहे. बाळा, माझ्या आशीर्वादाने तू पूर्ण होणार आहेस. पुढील 2 महिने तुमच्या आयुष्यातील सर्वोत्तम काळ ठरणार आहे. त्यासाठी स्वामींकडून आशीर्वादांचा वर्षाव प्राप्त करून घेण्यासाठी स्वामी समर्थ कमेंट करा. तुम्ही इतके प्रयत्न करत आहात ते सर्व काही सफलतेने परिपूर्ण होणार आहे. जेव्हा तुमच्या आयुष्यात ते परिवर्तन घडणार आहे, त्या शुभ परिवर्तनासाठी तुम्ही खूप काही प्रयत्न देखील करत आहात, तेव्हा देव तुमच्या दिशेने खूप काही असे पाठवू इच्छितात. त्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना आजपर्यंत करत आहात. देव तुम्हाला नेहमी आनंदी, उत्साही आणि स्मित हास्यासह पाहू इच्छितात. जर तुम्ही ते सर्व करायला, ते स्वीकारायला तयार असाल तर होय स्वामी कमेंट करा. माझ्या प्रिय मुला, माझ्यावर विश्वास ठेव. मी आज तुमच्यासाठी विपुलता, प्रसन्नता, आनंदाचे क्षण देऊ इच्छितो. ते स्वीकारण्यासाठी तू सज्ज आहेस तर तयार राहा. स्वामी म्हणतात, बाळा, तुझे जे काही कर्म केले आहे आणि यापूर्वी ही जे काही कर्म केले आहेस त्यासाठी माझी प्रार्थना देखील तू मनापासून केली आहे. तेव्हा तू सज्ज हो, आनंदित हो, कारण आता तू मागितलेले ते सर्व काही आशीर्वाद तुझ्या दिशेने एकत्रित करून पाठवण्यात येत आहेत. तुमच्या दिशेने असे काही सहज आशीर्वाद देण्यात येत आहेत. तुमचा मार्ग तितका सहज आणि उन्नत होणार आहे. त्यावर तुमची प्रगतीची दिशा निश्चित आहे. देव तुमच्यासाठी सतत कार्य करत आहे. ते कार्य देवाचे अखंड स्वरूपाचे सुरू आहे. तेव्हा देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. देव महान आहे. देवाचे कार्य सतत तुमच्यासाठी सुरू आहे हे विसरू नका. तुमच्यासाठी तुमच्याकडे ती संपन्नता प्राप्त करण्यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात त्यात देव तुम्हाला नक्कीच यश देतील. तुमच्याकडे तो आनंद देखील पाठवतील जो तुम्हाला तुमच्या नात्यातून प्राप्त करायचा आहे. जे नाते आजपर्यंत दुरावलेले होते, खूप काही कारणामुळे ते तुमच्यापासून दूर होते, ते देखील आता देवाच्या आशीर्वादाने तुमच्या जवळ येऊन तुम्हाला तो आनंद प्रदान करेल. जे काही तुम्ही या खूप काही काळापूर्वी प्राप्त केलेले नाही. ते सर्व काही सुख देव एकत्रित करून तुमच्या दिशेने देत आहेत. ते तुम्ही आनंदाने स्वीकार करावे अशी स्वामी तुम्हाला आज्ञा करतात. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, हा संपूर्ण आठवडा तुझ्यासाठी इतका शुभ फलदायी ठरणार आहे की तू या आठवड्यात माझ्याकडे जी जी इच्छा करशील ती ती पूर्ण होण्यासाठी मी तुला आशीर्वादित करत आहे. तू लवकरच अक्कलकोटला येण्याची तयारी करणार आहेस, कारण मी तुला बोलावू इच्छितो. माझे दर्शन करण्याची तुझी खूप काळापासूनची इच्छा मी आता या आठवड्यात पूर्ण करणार आहे. त्यासाठी तू सज्ज हो. जे कोणी माझे प्रिय बाळ येऊ इच्छितात त्यांच्यासाठी मी ते दार उघडू इच्छितो. तुम्ही दर्शनासाठी तयार व्हा. तुम्ही या दारात प्रवेश करण्यासाठी तत्पर राहा. तुम्ही ज्या क्षणी माझ्याकडे ती इच्छा प्रकट केली आहे त्या क्षणाला मी तुम्हाला तो आशीर्वाद दिला आहे. ज्यांच्या ज्यांच्या मनात तो खूप काही प्रश्न आहे, ते प्रश्न की ते मी साध्य करेन की नाही, किंवा मी कोणत्या मार्गाने अक्कलकोटपर्यंत येईल, तेव्हा निश्चिंत राहा. ज्यांना येणे आहे आणि माझे दर्शन घेणे आहे, मी त्यांच्यावर कृपा करतो आणि त्यांना माझ्यापर्यंत बोलावून घेणारच आहे. देवाचे दर्शन खूप काही असे दिव्य असते. ते दिव्य चमत्कार तुम्ही आता स्वतः अनुभव करणार आहात. तुम्हाला दर्शनाची ओढ लागली आहे ही स्वामींनी जाणले आहे. तेव्हा स्वामी तुम्हाला संपूर्णपणे आज्ञा देऊ इच्छितात की जर तुझी इच्छा असेल की तू अक्कलकोटला दर्शनाला यावे, तर तुझी ती इच्छा लवकरच पूर्ण करण्यात येईल. स्वामी तुझ्यासाठी ते दार उघडू इच्छितात आणि प्रवेश करून तुला ते देवाचे दिव्य दर्शन प्राप्त होईल. आणि जे कोणी ते दिव्य दर्शन करण्यासाठी जिथे आहे तिथेच प्रार्थना करतात तेव्हा त्यांना देव स्वप्नात जाऊन नक्कीच दर्शन देतील. कारण खूप काही बाळांची तशी देखील इच्छा आहे की स्वामींनी माझ्या स्वप्नात येऊन मला दर्शन द्यावे, तर त्यानुसार देव त्यांना नक्कीच स्वप्नात येऊन दर्शन देतील. स्वामींची अफाट लीला आहे. स्वामींची लीला कळण्याच्या पलीकडे आहे. स्वामींचे कार्य तुमच्यासाठी सतत अविरत आणि अखंड स्वरूपाचे सुरू आहे. प्रत्येक भक्ताच्या मनात वेगवेगळ्या कल्पना आहेत, वेगवेगळी चित्रे प्रत्येकाने रंगवली आहेत.
देव त्यातील प्रत्येकाच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी, तुम्हाला आशीर्वादित करण्यासाठी इथे उपस्थित आहे. देवाच्या नावाचा जयघोष करा. स्वामींच्या नामात राहा, स्वामींच्या प्रेमात राहा, स्वामींच्या भक्तीत राहा. स्वामी तुमचे कल्याणच करणार आहेत. स्वामी म्हणतात, तुझ्याकडे अचानकपणे ते आर्थिक चमत्कार प्राप्त होणार आहे. ती विपुलता, ती भरभराट येणार आहे. तुझे केलेले चांगले कर्म मी पाहिले आहेत, त्यांना नेहमीच आयुष्यात पुढेही सुरू ठेव. जर तू ते सुरू ठेवलेस तर माझा दिव्य आशीर्वाद तुझ्यापर्यंत नक्कीच येऊन तुझे प्रत्येक प्रश्न मार्गी लागतील. बाळा, चैनीचे जीवन जग. तुला मनातले सर्व काही क्लेश या क्षणाला मी नाहीसे करतो आहे. तुझ्यातून त्या चिंता, ते क्लेश नष्ट करतो आहे. तुझ्यासाठी सुखाचा, समृद्धीचा आणि आनंदाचा आशीर्वाद मी देऊ इच्छितो. ते स्वीकारण्यासाठी सज्ज हो. तुमचाही देवी संदेशावर आणि स्वामींच्या शक्तीवर विश्वास असेल तर देव महान आहे. देवाचे कार्य अशक्यही शक्य करू शकणारे आहे असे कमेंट करा. तुमच्या कुटुंबावरचा हात देवाने कधीही काढला नाही, कारण तुमचे प्रयत्न, तुमचे कष्ट, तुमची मेहनत साक्षात ब्रह्मांड नायक पाहत आहे. जर तुमचाही या ब्रह्मांड नायकावरती विश्वास असेल तर खरा स्वामी भक्त कमेंट करा. स्वामी भक्त, आजचा हा स्वामी संदेश तुमच्यासाठी अशा पद्धतीचा होता. तुम्हाला कसा वाटला आजचा हा स्वामी संदेश ते कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन संदेश ऐकण्यासाठी आपल्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.